नव आजकालची बारकी बारकी पोरं तिची म्हणा खोटरी बिटरी दारू. परवा दिवशी एखाद्या घरात गेलतो, मला वाटते बार केवढा असेल, मला वाटते दहा पंधरा वर्षाचं पोर खरं बाला का नाही दांडक्यानं बडवीत होतं दांडक्यानं. मी म्हणलो मधी पडलो, म्हणलो का रे ले काय म्हणलो का मारतोस बाला तुझ्या? अ म्हणला अण्णा मला काय बोलायचं नाही, तू म्हणला तू घरातनं बाहेर हो. मला बाहेर म्हणला मी ग बसलोय, फोडलं पायतान घेतलं आणि वरनं खालीपर्यंत साठून काढलं. सुट्टी देतोय मी बना एवढी एवढी पोरं तिची पण धाकात राहिना झाल्या बाच्या. काय करायचं याने तसं करायला नाही, जरा जरा यांचं का नाही पकुट वर आलं का नाही ढिलं करून टाकायचं, नाही तर का नाही तिची बना डाकून फाकू तयार होतील. ही बाटकी काय आपल्याला जगू देणार आहेत? नाही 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 नाही. त्याला म्हणलो कशासाठी करतोय रे? म्हणला माझं मोठं नाव झालं पाहिजे, म्हणला सगळ्या पेपरात मला सगळीकडे प्रसिद्धी मिळाली पाहिजे. लेका अभ्यास कर, कुठेतरी जाऊन एमपीएससी फिमपीएससी कर, काहीतरी व्यवसाय कर की होतंय की नाव. का तिची भना बाला मारून नाव करतोस? हा आता मला वाटते साल्टान साल्ट गेल्यात पाठीची, याच्या बान नाव गेलत, बाला पण दोन तडाखा दिल्यात. काय लेका म्हणलो हातात काय नाही होय बळ तुझ्या, चिमवाई नसल्या पोरांना सुट्टी द्यायची नाही तर. वय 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 नाही जगू देणार नाही बाटकी असली. <laughs>